कर्जत तालुक्यात महावितरणाकडून ग्राहकांची निराशा होत असल्याची बाब वारंवार होते. एका बाजूला महावितरणाच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिक आंदोलनाची दिशा ठरवत असताना दुसरीकडे नेरळजवळील आंबेवाडी येथे तीन दिवस लाईट नसल्याने ग्रामस्थ हैराण झाले. महावितरणचे अधिकारी फोन देखील उचलत नाहीत, त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी थेट बँडबाजा घेऊन महावितरण कार्यालयात वरात काढली. मात्र तिथेही अधिकारी उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांचा पारा चढला आहे. महावितरण आम्हाला सेवा देणार की नाही हे त्यांनी स्पष्ट करावं म्हणत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यांपासून महावितरणाकडून नागरिकांना सेवा देण्याऐवजी मनस्ताप मिळत आहे. गेले काही महिने वारंवार बत्ती गुल प्रकरणामुळे नागरिक संताप व्यक्त करतात, तर दुसरीकडे या संतापातून वीज संघर्ष समिती स्थापन करून हजारोंच्या संख्येने कर्जतमध्ये मोर्चा काढत नागरिकांनी आपल्या समस्येचे निवेदन महावितरणाच्या अधिकाऱ्यांना दिले. असे असतानाही महावितरण सेवेत सुधार न झाल्याने अखेर साखळी उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला. नागरिक एवढ्या मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करत असताना देखील नेरळमधील आंबेवाडी ग्रामस्थांच्या वतीने महावितरण नेरळ येथील अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याची घटना समोर आली. गेले काही दिवस मुसळधार पाऊस पडून सोसाट्याचा वारा सुटला होता, त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले. मात्र त्यानंतर बहुतेक ठिकाणी विद्युत पुरवठा सुरू झाला. मात्र नेरळजवळील आंबेवाडी या वाडीत गेली तीन दिवस विद्युत पुरवठा खंडित आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी अनेकदा महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना फोन केले, मात्र आत्ता येतो नंतर येतो म्हणणारे फोन हे नंतर उचलेनासे झाले. त्यामुळे आता अखेरचा पर्याय म्हणून ग्रामस्थांनी बन बँड बाजाचे पथक घेऊन वाडीपासून थेट महावितरणाच्या नेरळ कोतलवाडी कार्यालयापर्यंत वरात काढली. तेथे पोचल्यावर देखील दाद घ्यायला तेथील कनिष्ठ अभियंता सुरेश हिंगणकर उपस्थित नसल्याने ग्रामस्थांचा पारा चढला. तेव्हा महावितरण आम्हाला सेवा देणार नसेल तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावे म्हणत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. पावसाळ्यात ग्रामीण भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्यास तेथील नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. अनेकदा सरपटणारे प्राणी यांचा अंधारात धोका संभवतो. त्यामुळे विद्युत पुरवठा तीन चार दिवस जर सुरू नसेल तर ही मोठी शोकांतिका आहे. तेव्हा नवीन फीडर, रोहित आदींची घोषणा पाऊस पडणारे महावितरणाचे अधिकारी सध्या वाडीतला विद्युत पुरवठा सुरू करत नसतील तर तालुक्यातील वीज समस्या सुटणार कशी, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला.
तीन चार दिवस झाले आमच्या वाडीत लाईट नाही. फक्त आंबेवाडी ह्या गावात, तेच गावात लाईट नाही. फणसवाडी, आनंदवाडी या गावात लाईट आहे, आमच्याच गावात लाईट नाही. त्यांचा नंबर आहे आमच्याकडे, आम्ही फोन करतो, ते काय उत्तर देत नाही. ते बोलतात आज येऊन उद्या येऊन, ते आले नाही अजून. तीन तीन दिवस झाले वाडीत लाईट नाही. सकाळी पोराई ठरवलं का आपण डायरेक्ट ऑफिसाला जाऊ, तर पोरं ऑफिसला गेली. तर तिथं त्या नंबर घेतला, ते काय सांगलं आम्ही येतो घरी. ते काय अजून आले नाही अजून परत.